I I I I I I I ग. आर्चे, ए आर्चे, आर्चे, ते कुठे गेली बाई? आर्चे, ते कुठे गेली आता ही? आंघोळीला पाणी तापवलं नाही, काय नाही, कुठं जाती मला तेच कळत नाही. इकडे दिसा ना बा. हायला इकडे तर गाय समोर चारा टाकेल दिसतोय. गेली कुठं बाई? हायला येईल तवा येईल. आता मी ना थोडं बाहेर तरी पडतो आता. मा शर्ट इथंच पडेल पाय, इथं त्याचंही ध्यान नाही. आर्चे नाही बा, थांब, तिचा आहे ना आली का बेतच पाहतो. हे इले सांगायचं नाही काय नाही, कुठं जाते कुठं नाही.
काय हो, काय पसरले मस्त दारापुढं आडवे आहे का नाही?
आ आली का तू?
झोप झाली नाही का तुमची?
माई झोप झाली. तू कुठे गेली होती?
गेले ते गाव उलथायला.
गाव उलथायला गेली होती का?
हा.
मी इकडं हाका मार, तिकडं हाका मार, मला आंघोळीला पाणी तर ठेवायचं ना मग.
का बरं एक दिवस तुम्ही तापवले नाही का झिजले असते? अहो इथं पार मागाशाचं पाणी कोरडं झालं आणि तुम्हाला आंघोळीचं पडलंय.
काय झालं तो आगाशाला?
मागाशाचं सोडा, तुम्हाला काही घमफस्ताव आहे का नाही? जरासं तरी टेन्शन आहे तुम्हाला?
काच टेन्शन?
अहो कधीतरी तर मोठ्या माझ्या बहिणीचा विचार करीत जा.
तो बहिणीचा तिचा काय विचार करू मी?
हे बघा, आधीच माझा ना लय टाळकं फिरले. हा.
म्हणजे?
अहो ताईचा फोन आला होता, लय रडत होती हो, लय रडत होती.
तुझी बहीण?
हा.
काय म्हणा?
ते दाजी कुठं निघून गेले घर सोडून.
मग गेले तर आपल्या काय करायचं त्याच्याशी?
हा, तुमचं कुठं तुमचं बिल जाणार आहे, तुम्हाला काय फरक पडणार आहे? तुमचं थोडे ना दाजी गेलाय.
तर तो दाजी म्हणल्यावर आता तो काय इकडे तिकडे कुठं जायला असेल कोण्या नातेवाईकाक.
अहो नातेवाईक कोणा काय आले ते येऊन येऊन आपल्याकच आले होते काल. काल गेले ना ते, चांगलं पाहिलं ना, एकच दिवस थांबले लगेच गेले, पण घरीच जायला नाही ना.
हा, काल सकाळी आले होते, काल संध्याकाळी गेले. मग तिच्या घरी नाही गेले का?
घरीच जायला नाही, मी तेच सांगू राहील तुम्हाला.
म्हणून टेन्शन मध्ये आली का?
ते का लहान पोर आहे का कुठे जायला आणि त्याचं टेन्शन घेते?
अहो टेन्शन घ्यायचं म्हणजे त्यांच्या दोघांचे वाद झालेले आहे घरी.
म्हणून आले होते का इकडं?
हा.
असं मी काल बोलू काय?
तुम्ही काय बोलले तर नाही ना? तुमच्यावर भरोसाच नाही.
मला काय गरज पडली आता? तो दाजी आहे, तो जीव आहे त्याच्यावर.
जीव आहे म्हणजे का बरं दाजीचं मेवणी का जीव नाही राहत का?
हा नाही, लय पुढं पुढं दाजी पोहे करू का, दाजी रवा करू का, दाजी चहा देऊ का?
अहो मग माझी बहीण आहे तुमच्या पुढं पुढं करीत राहती.
पण मी असं जातो का त्यांच्या इथं कधी?
ते जाऊ द्या मोर द्या, तुम्ही उठा चला त्यांना शोधू आपण. मला लय टेन्शन आलंय.
ए कुठे शोधायचं आता, कुठं गेला आणि कुठं नाही? फोन बिन लावून पाय.
फोन अहो त्यांच्या का फोनच नाही तर फोन लावू कोणाला?
फोन नाही
नाही. उठा उठा तुम्ही जा, काही बी करा, मला पहिले दाजी आणून द्या वा.
मग आता कुठे शोधायचं? मी कुठं जाऊ आता?
कुठं बी जा वा, आणून द्या म्हणजे आणून द्या, मला नाही बाकीचं माहिती. बिचारा त्या ताईचे किती रडू रडून हाल बेकार झाले, तुम्हाला काही वाटतच नाही. कधीतरी मागून नातवाईक आला कसं काय तुमचं तोंड वाकडाची
मग त्याने माझ्या दारात यायचं काही कामच नाही ना.
का? तुमचा उमरा झिजला का?
मी जातो कोणाच्या तो नातेवाईकाच्या कुठं जातो का मी दारात?
तुम्हाला उमरा लागतो लोकांचे,
नाही नाही, मी तो नातेवाईकाच्या दारात जातो कधी?
कारण तुम्हाला मानपान घ्यायचे नाही राहती, तुम्ही लय हेकडेली मतलबी कोणीकडचे. हो मी काय म्हणते, पहा ना तेवढं दाजीचा तपास करून.
आता तपास करू आता, ते का लहान पोर आहे का? आता एवढा मोठा माणूस आहे तो, आता गेला असेल कोणा नातेवाईका गेला असेल, मित्राकडे गेला असेल त्यांच्या.
मला चांगलं माहिती आहे दाजी ना, दाजी कोणाशी बोलती नाही, पण ते लय शांत शांत राहते.
काल
ते ना त्यांच्या मनातलं कधीच कोणाला सांगत नव्हते माझ्याशिवाय.
काल निघाले तेव्हा तुला काही म्हणले का नाही?
नाही ना, मला काही म्हटलेच नाही ते. ते बोलले मी आलो बाथरूमला जाऊन परत आलेच नाही.
काल किती 7 वाजले होते का 7:30 वाजले होते तेव्हा गेले होते ना ते?
7 वाजेला.
7ला ना?
हा एक काम करू, आपल्या गावातून गेले ना तर चला आपण पोलीस कंप्लेंट करायला जाऊ.
Police complaint?
हा.
नको नको, त्या पोलिसायचं मला लय भ्या वाटत आहे.
तुम्हाला काय फसाला टाकणार आहे का?
नको नको, मी कधी त्या पोलीस स्टेशनची पायरी चढेल नाही, तू मला पायरी चढायला हवी होती काय?
का तुम्ही काय गुन्हा बिना केला का तुम्हाला लगेच टाकणार आहे आतमध्ये?
नको नको, तुला जायचंय तू जाय.
तुला जायचं म्हणजे मी एकटे जाऊ?
मला आंघोळ करायची, अजून फ्रेश व्हायचंय.
काय नाही, तोंडावर पाणी मारा चला.
नाही नाही, मला हे जनावरायला पाहायला लागेल, पाणी पाजायला लागेल त्याला अजून थोड्या वेळाने.
म्हणजे तुम्ही इथं तुम्हाला जनावरांचं पडलंय आणि ते एवढा मोठा माणूस हरवला, तुम्हाला ते काही घेणं नाही.
आता हरवलं तर मी काय करू आता? आपण काढून दिलं.
माझ्या संग चला.
नाही नाही, मी नाही येणार, तुला जायचंय जाय तू.
मग तुम्ही येणारच नाही?
नाही नाही,
तुम्हाला एवढं दुःख नाही माझ्या दाजीचं?
दुखण्याचं नाही, माया हे जनावर उपाशी राहतील त्याचं काय करायचं?
पाहते ना, मी एकटी जाईन, मी माझ्या दाजीला शोधून काढीन. पाहतो मी गंमत. तुम्ही फक्त जनावरांचं करू नका, मग तुम्हाला सांगते मी. खावटायला बी करणार नाही मी आज. चालले मी पोलीस स्टेशनला. लय जा करेल माणूसशी.
जाय जाय, लवकर जाय.
हिचा दाजी गेलाय आणि मला म्हणती चाल पोलीस स्टेशनला. हे जनावर देतो सोडून मी आता. मुकी जनावर आहे ते, मुकी जोळी बिचारी. हा चल मला पाणी तापवायला लागेल आता. गेली खुशाल. मी म्हणतो कुठे गेली चायला, इकडं हाका मार तिकडं हाका मार, आणि ही दाजीला शोधाय गेली. हे आईला काल यावं त्याने इथं मा दारात. चल पाणी तापितो मी आता.
बाई आता काय करू, ताईच्या तर रडून रडून हाल बेजार झाले. तो कुठं कुठं शोधू? मानावराला तर अजिबात घम पस्तावा नाही. कसला एकलखुरा माणूस आहे काय माहिती. नेमकी एक तर त्यांना माहित आहे नाही ह्या गावातलं काही. सागर काय करतो इथं? अरे तर बोलायची चोरी एक तर कोणाला विचारून तरी पाहते, मनाचं समाधान तर होईल. काय करतोय सागर?
काय नाही, हेच गाय चारतं का वहिनी, बोला ना.
माझ्या दाजीला पाहिलं का?
नाही बघितले.
नाही पाहिले.
नाही नाही.
जर दिसले ना कधी तर तुमच्या भावाला फोन करून सांगा.
हां चालेल ना, सांगतो ना.
चाल येऊ का मग?
हां या.
ओ हवालदार, तुम्ही का चिकणे हवालदार?
हा, काय
झोपायचे पैसे घेता का?
म्हणजे तो दिले का?
इकडं लोकायला किती टेन्शन आलंय.
तो दिले का पैसे?
आपण आमच्या कोण काय नाही घेते, पण सरकार कोण तर घेते ना. इथं आमचे काय आणि तुमचं काय, झोपा काढीत झोपा काढायचे दिवस आहे का तुमचे? तुमच्या एवढ्या माशा का बरं बसले?
ते तोंड नाही धुतलं,
का आंघोळ नाही करेल?
आंघोळ नाही केली, तोंड नाही धुतलं, रात्रीपासून ड्युटी लागेल.
बरं ते जाऊ द्या, माझी एक तक्रार आहे.
हे बाई तक्रार ये ना सारख्या माक आहे ना, तू तिकडे जाय बरं पोलीस स्टेशनला कुठेतरी.
नाही मला आता इडच तुम्हाला सांगायचंय.
काय डोक्याला वैताग झालाय आमच्या, काय सारखे सारखे. हा
तुमचा वैताग नाही तेवढा आमच्या डोक्याला वैताग आहे.
असं करा, ड्युट्या तुम्ही करा, नाही मी जात तरी घरी.
तुम्हाला सरकार पगार देतोय, तुम्ही पगार घेते. हा तुम्ही जनतेची सेवा का, तुम्ही सेवा करायला पाहिजे, तुमचं कर्तव्य आहे ते. तुम्ही ज्या वर्दी घालता त्या शपथ घेते नाही का?
हे बाई जास्त बोलू नका, काय काय पटकन सांग, पटकन, पुढचं बोलू नका अजिबात.
माझे दादा हरवले.
दाजा हरवले?
हा.
कुठं?
अहो काल आले होते सकाळी आणि संध्याकाळी माझ्या घरातूनच हरवले.
घरात आहे?
हा.
मग कोणी चोरून नेलं काय त्यांना?
काय आता चोरून न्यायसारखी वस्तू बी नव्हती ना हो, चांगले हट्टे कट्टे होती.
मग दाजी मोठा आहे का बारीक आहे?
अहो चांगले मोठे माझ्यापेक्षा.
मग कसं काय पळून जाईल कुठून?
काय माहिती ताईचं आणि त्यांचं का लय भांडणं झाले का काय काय माहिती. मानावराला म्हटले चला आता यायना सुद्धा
मग तिकडे जाऊन विचारायचं ना तो बहिणीच्या घरी जाऊन.
नाही आहे ना तिडा, तिथंच रडू रडू बेजार झाली ती.
आणि तो नवरा?
ते यायना सुद्धा घरी पसरले वर तांगड्या करून.
मग त्याचं काही झालं का?
काय माहिती, मला काहीच माहित नाही. माझ्या दाजी जर सापडला नाही तर माझ्या ताईचं कसं होईल? त्यांच्या पोरं रस्त्यावर येतील.
आता कसं होईल म्हणजे आता आम्ही पोलीस स्टेशनला काय असं लिहून घेतलं का? तो बहिणीचं कसं होईल, कोणाचं काय होईल?
तुम्ही पगारापेक्षा जास्त नका बोलत जाऊ.
काय बरं तो कधी आलता?
अहो ते ना काल आले होते सकाळी.
काल आलते?
काल म्हणजे असेच आले ते, त्या दोघांचे भांडणं झाले होते म्हणून.
बर मग
मग ते आले संध्याकाळी म्हण मी आलो बाथरूमला जाऊन, परत आलेच नाही.
पण दाजीने आल्यावर सांगितलं होतं का?
अहो ते काय बोला नसते, एवढंच बोलले का ताईचं मा भांडण झालंय.
हां.
त्याच्यानंतर काय बोला नसते.
मग तो नवरा होता का तेव्हा सांगायच्या वेळेस?
आणि मग
मग तो नवरा काही म्हणलाच नाही का?
नाही.
कसाडू का तुम्ही काल राग राग आले काही?
काय माहिती त्यांचा आणि त्यांचा कच्चा आकडा ते ना, माणूस ना अजिबात त्यांचा काय वर घ्यायला तयार नाही.
बरं मग तू काय म्हणले दाजीला तवाल्या?
मी काहीच म्हणलं नाही, म्हणलं जाऊ ना मग.
कुठं?
त्यांना बाथरूमला जायचं होतं ना.
हां, बाथरूमला गेले आणि परत घरी आले नाही?
हा. नाही. का वाघा बिघा
मग संडास बाथरूममध्ये पाहिलं का?
आमच्या कसं बाथरूम नाही.
मग कुठं इकडं कुठं वाळ आला?
अहो, आमचं वावर आहे मोठं.
वावरा जाता का तुम्ही?
हा.
मग तो नवरा तिकडे गेलता डब्याला बाथरूमला?
नवरा नाही बाबा, दाजी.
हा ते तो दाजी तिकडे बाथरूमला गेलता वावरामध्ये, मग कोणा खाला का काय तिकडे वाघ नाडा काय ना?
नाही ना हो, मी सारं पाहून आले, याच्या त्याच्या रानं बी पाहून आले, गावात पाहून आले, पार अख्खं गाव पायाखाली घातलं मी.
हा काय?
नाही ना कुठंच.
नाही?
तेवढा माझा दाजी द्या घुसून.
मग ये रे बारा कुठं काही
सगळं पाहिलं मी.
सगळं पाहिलं. आता काय आता आम्ही काय करायचं आता?
एकदा माझा नवरा याय ना संग.
बरं त्याचा काय फोटो बिटो?
फोटो तर नाही, पण त्यांच्या काय मानावराच्या मोबाईल मध्ये.
कोणा काय? मग तो नवऱ्याला फोन करून बोलून घे.
तुमच्या का फोन आहे का?
तो काय
माझा फोन घरी ना मग.
दर याच्यावरून लाव.
तुमच्या पगारावरून तुम्ही मोबाईल लय बारीक वापरिता.
तुला सांगेल तेवढं काय काय नको तो उद्या करू. तुमचे दाजी गवसून द्यायचे, वरून मोबाईल तुमचे लय मोठा लेन. काय करायचं तुम्हाला कामापुरतं चालू आहे ना.
थांबा ना जराशी. हॅलो.
हा बोल.
काय करू राहिले?
काय नाही, कपडे घालतोय.
ते कपडे घाला नंतर पहिले इथं या.
कुठं?
हे तुम्ही कुठं बसलो?
इकडे निंबा झाडाखाली ड्युटीला आहे.
ते निंबाच्या खाली ड्युटीला आहे, ते मोठा लिंबा झाड नाही.
चिकणे हवालदार सांग.
हा.
अहो मी त्या चिकण्या हवालदारा बरोबर आहे.
तिथं काय करीत ही?
गप्पा ठोकी ते.
नीट सांग काय ते.
अहो त्यांनी तुम्हाला बोलावलंय.
बर, कुठं बसेल तुम्ही आता?
कांदळकर वस्ती सांग. कांदळकराच्या वस्ती हो.
कांदळकराच्या वस्तीवर.
बर, आलो आलो.
लवकर या.
हा आलो.
कपडे घालू राहिले.
जर कपडे घालू राहिलो म्हणून.
काय म्हणला?
हे बायकोला काही काम नाही, तर शर्ट घालून टपकन जावं लागल. काय म्हणले चिकणे हवालदार, चिकणे हवालदाराकडे गेली काय बायको. चला जातो पटकन.
अय पुरी आहे, अगं येतोय काय तो नवरा? किती वेळ झालाय?
अहो येऊ राहिले ना आता, ते काय उघडी येतील का काय?
नसेल येतं नाही मायाच्या व्हॉट्सअप होय ना, फोटो टाकायला तर दे या नंबर.
याच्यात आहे का व्हॉट्सअप?
हा टाक, छोटा व्हॉट्सअप आहे भावाला.
आले आले, धरा तुमचं.
राम राम.
का एवढा टाइम?
मग आता काही कपडे बिपडे घालू का नको? आंघोळ बिंगोळ करून आलोय मी.
अहो ते म्हणून राहिले.
हा मग आता कांदळकर वस्ती माहित नव्हती ना मला.
हा मग नीट
नीट म्हणजे?
नीट म्हणजे साडू आलता तो का?
हो आलो होते ना.
मग कसं काय गेला तो कोण?
कस काय म्हणजे आता मला काय माहिती.
मग तो विचारपूस केली का तो घरी होता ना मुक्कामी?
आता ते आले होते आणि संध्याकाळचे गेले कुठं आता ते.
हा मग त्याला जबाबदार तुम्हीच आहे ना, तुझी बायको तू.
आम्ही काय केलं त्यांना, काय मारलं का हाणलं?
ती आम्हाला नाही माहिती, तुमच्या घरी मुक्कामी होता ना. हा काय ते नियम माहिती आहे तुला?
मुक्कामी म्हणजे ते काल सकाळी आले होते आणि संध्याकाळी गायब झाले.
म्हणजे रात्री मुक्कामी नव्हते का?
मुक्कामी नाही थांबले.
मी यांना म्हणत होते जा काहीतरी मटन बिटन घेऊन या, करू खाऊ घालू, पण नाही ऐकायचंच नाही माझं.
बर मग काय झालं मग पुढं तुला काय माहिती आहे का?
मला काहीच माहित नाही साहेब. बसू का?
हा बस याच्यावर. बरं मी काय म्हणतोय, तो आज साडू काही नशा पाणी करीत होता का?
हा बोला. आता नशा पाणी मला तर काय माहित नाही बा.
नाही
नाही.
त्यांना नाही माहिती, मला विचारा, मला सगळं माहिती.
हा काय काय करीत होता
त्यांना काच व्यसन होतं, त्यांना फक्त गायच्या तंबाखूच होतं.
फक्त काय?
हा.
बरं मग आता शोधायचं कुठं?
आता हे तुमचं काम आहे ना साहेब.
अरे तुमचं काय अर्थ बरं झालं येऊन जाऊ पोलीस स्टेशन होते आहे ना.
मग आता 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 ती जी गोष्ट घडायची नाही ती घडली.
एक मिनिट, मग आम्ही आम जनतेने जायचं कुठं?
अरे पण ते का लहान आहे का आता त्याला गाव साईडला?
फोटो दाखव
फोटो.
त्याच्या बायकोचे भांडणं तिकडे झाले, मग तुमच्या काल आलता तो,
तुमच्या दोन. राग शांत करायला.
मग केला का शांत तुम्ही?
काच काय का दाखवा ना.
अहो साहेब,
मग तो नाही केला का शांत?
अहो साहेब, माया साडूला आहे ना भाऊने बहीणने त्यांच्या नवरा बायको काय भांडण झालं का त्याने उठायचं सुटायचं आणि मा घरी यायचं.
तो घरी आता बा
हा
मग त्यांनी जायचं कुठं?
आता मग ते आले इथं, आता आले तर आले, पण मग आता आपल्या इथून गायब झाले. अरे का मग कुटाणा झालाय ना आता.
कुठं म्हणजे तुम्हाला आता यालपाटे मारावं लागणार आहे,
का बरं आपण त्यांचे कोणी नाही का?
साहेब काय म्हणते ते ऐक.
तुम्हाला कुठे मारावं लागणार आहे, तुमचे नातेवाईक आहे ते.
मी त्यांच्यासाठी किती चक्र मारायला तयार आहे.
तो नवरा येईल ना.
मग ते काय माझ्या पुढे आहे का?
हा बरं भाऊ, हा एक फोटो तो का?
हा येईन फोटो काढला होता ना मोबाईल मध्ये. हे बा आमच्या दोघांचा फोटो आहे पा.
हा.
हे बाई आहे.
तुम्ही दोघांचे आहे का? हां.
सफेद शर्ट आणि सफेद पॅन्ट आहे पायी.
हा. पॅन्ट, हा.
डोक्यात टोपी नाही घालत.
टोपी नाही घालत हा?
हा.
दाढी बिडी नाही वाटत त्याला ना?
दाढी थोडीशीच आहे ना.
नवीन फुटले आता का? हां.
थोडं झूम करून दाखवा ना तोंड.
तुमचा मोबाईल नंबर सांगा, त्याच्यावर मी हा फोटो पाठवून देतो.
घ्या.
टाईप करा तुम्हीच, मी त्याच्यावर पाठवून देतो लगेच. आणि पटकन शोध लावा, हिला आहे ना दमच निघा ना. साऱ्या सकाळचं घरामध्ये हिचा पाय थांबा ना, माहिती का?
कुठं जाती?
अहो साऱ्या सकाळची उठली सुटली आणि दाजीला पाहायला इकडं जाय तिकडं जाय, मी घरीच पाहतोय कुठे गेली, इकडं हाका मार.
भाऊ अरे बाय, एक तर तिचा दाजी गेलाय, तू आता हिच्यावर ध्यान ठेव जरा.
का बर म्हणजे?
हा. दाजी बरोबर दाजी जातील एका वाटाला, ही जाईल बलत्या वाटाला, परत आमच्या डोक्याला ताण होईल. हा.
साहेब
त्यांना त्याची काळजी नाही हो.
ध्यान ठेव ध्यान.
तो काय लहान माणूस नव्हता ना, आता तो त्याच्या पायाने चालत गेलाय कुठं, आता तो गेला असल.
हा.
हिला दाजीचा एवढा पुळका आहे ना, नवरा विसरूनच जाते दाजी आला का.
हा का?
हा तुम्हाला मी हा फोटो पाठवून दिलाय तुमच्या नंबरवर.
टाकलं ना? बर.
साहेब तुम्ही काही करा, पहिले मांस हाडूचा आहे ना शोध लावून द्या तुम्ही. आणि ना जर सापडला ना, सापडला ना पर
पहिले आपण त्यांना घेऊन ताईक जाऊ.
हां.
मी तुम्हाला आता फोटो पाठवले तेवढा शोध लावा, काही करा.
बर.
मी तुम्हाला पाहिजे तर आहे ना 5-50 हजार रुपये ना.
एवढे कधी मी मला वाटलं तर मला देते नाही.
ए बरे गप ना.
साहेब अर्जंट शोध लावा, 1000-2000 रुपये तुम्हाला देऊन टाकेन मी.
हा. काय टेन्शन घेऊ नका, 2 दिवसात तो साडू गवशीचा.
ओ 2 दिवस नाही हो, इथं खायला ना प्यायला ही मला पाणी सुद्धा तापून दे ना, साऱ्या सकाळची गायब आहे घरातून.
अहो सकाळचं ड्युटी करतो इकडं, विचार करा तुम्ही.
साहेब 4000 देतो, तुम्ही आजच्या आज शोध लावा, काही करा.
एक मिनिट, अहो त्यांना सरकार पेमेंट देते, तुम्ही कशाला पैसे देऊ राहिले?
अरे हा आपण त्यांना दिलं म्हणजे ते पटकन शोध लावतील बाई, तुला तसं दमच निघायचं नाही ना.
म्हणजे ते असेच खात्या काय वरच?
ते खाते का नाही खाते पण मी देऊ राहिलो त्यांना.
ओ शोध लावून घ्या आणि माझ्या दाजीला घेऊन या, चला घरी. चालले पैसे द्यायला लोकायला.
फोन करा बरं का साहेब.
चला आता काय अडचण आहे, आधी ना खबऱ्याला फोन लावतो, 4000 भेटणार आहे, कामाला लगेच सुरुवात करून देतो. हॅलो खबऱ्या, काय गावात आहे का रे? लागला काय तपास? बरं मी काय आणतोय तुला आहे ना व्हॉट्सअपला फोटो टाकीतो, एवढा तपास कर. हा हा ते देऊन टाकेल तुला, तुला माहिती आहे ना. आणि मग चिकण्या हवालदाराचं काम कसं आहे, तू टेन्शन न घेऊ पैशाचं, तू बी लागले कामाला लाग. हां फोटो टाकेतो तुला लगेच. हा हा.
काय नाही सापडले म्हणजे आता मी काय करायचं त्याला?
नाही सापडले तर मला तर काही कळणाच.
काही गरजच नव्हती तो दाजीला इथे यायची.
तुमचं काय होते आल्यापासून? काय गरज होती, काय गरज होती, काय गरज होती?
अरे मग आता इथून गायब व्हायची काय गरज होती का? सांगून जायचं ना कुठं चाललोय कुठं नाही.
मला तर वाटतं त्याला कारणीभूतच तुम्ही.
हा मी ना बरोबर आहे, माझ्यावरच आहे येऊन जाऊन.
हा तुम्हीच एकलखुरी.
एकलखुरे म्हणजे
कधीतरी चार माणसं जात जा.
स्वयंपाक कर, भूक लागली, दिला डोक्याला ताप लावून.
इथं मा दाजी हरवला आणि तुम्हाला खायचं पडलंय.
म्हणजे आता मी का उपाशी राहू काय?
मग काय नाही होत, आपण उपास धरू त्यांच्यासाठी, देवा लवकर आपलं ऐकल.
हा, असे उपास धरल्यानी माणसं सापडत आहे.
तुम्ही असं काय करता हो? तुमचा जीव नाही का त्यांच्यामध्ये?
तुझा जीव आहे ना.
आणि मग
स्वयंपाक कर, थोडस मला जेव दे, जनावर एक पाहायला लागेल मला.
खिचडी भात घालील, खायचं तर काय नाही, उपाशी राहा.
खिचडी भात
साहेब कर म्हणे.
आईला हा दाजी कवा सापडायचा हिचा आता. आईला मी येत काही गरज नव्हती निधी यायची. जर आता जर सापडला नाही, कोणी खून बिन करेल असेल तर आईला घेण्या देण्याचं मला जेलमध्ये जाऊन बसायला लागेल. एक तर मा इथूनच गायब झालाय, एक तर हिची बहीण लय बेकार. हे आईला आईला डोक्याला ताप आहे आता. हे जनावर उपाशी, याला पाणी तरी पाहिजे. तुम्ही तवरीचा खिचडी भात घाली ती का काय घाली ती आता काय माहिती आता. चल जनावर उपाशी आहे.
चल गाज बघत थकलं गाडचं. अशा केशी आहेत ना डोक्याला ताण द्यायला. इतकं जाम झालंय, इतकी ताण लागली. पाणी प्यायचंय पण आता कुठं प्यावा, ते विहिरीला पाणी नाही. चालेल, पण मी सगळं केलं, फोटो बिटो दिले, पण त्या पुरीच्या दाजींचं नावच काय तेच विचारलं नाही आपण. बरं थांबा, आधी नाव गाव विचारून घेऊ दे मला एकदा. तिच्या नवऱ्याला फोन लावतो आधी. हॅलो, चिकणे हवालदार बोलतोय. अहो ते तुमचं साडूचं नाव काय हो आणि गावाचं नाव? बरं बरं चालेल चालेल, हां ठेवतो. ते एरिवस पाहतो काही पाणी सोय असेल तर पाणी प्यायला. त्याला कोण दिसतंय गाडचं? हा का जीव भिव देतो काय एरीत? हे बरं आहे, हे बरं आहे, काय करू राहिलं रे, काय करू राहिले?
काय नाही, उभा आहे.
मग काय जीव देतो काय?
नाही नाही, पाणी किती पाहत होतो विहिरीत.
बाबा इकडे बाय, वय इकडे, वय एरी बस बाजूला. कुठला आहे तू?
सोमठाणे.
नाव काय धावलं?
माझं नाव शरद कुटे.
शरद कुठे?
हा.
हे इकडे इकडे पुढे ये. इकडे कुठं आलता?
काय नाही, आलो होतो इकडं सहज.
येर तावली काय?
विहीर माझी नाही.
मग इकडे काय करतो आता?
पाहत होतो विहिरीत पाणी किती.
मग इकडे कुठे येऊन येतोय?
काय नाही, थोडे गणगण चालू आहे.
कायचे?
आजच घरचा त्रास आहे.
घरचा?
हा.
काय त्रास आहे गाडी तुला भोवती?
तर काय सांगायचं आता तुम्हाला? तुम्हाला सांगून माझं काय तुम्ही मिटवणार आहे का तुम्ही?
असलं मिठाईसारखं तर मिटेल भाऊ, नाही तर मला कोणतं उद्या रिकाम आहे मी, माझी ड्युटी चालू आहे, चाललो इकडं. म्हणलं चला एक जण घालतो काम होतं, पण लई इंडलं इंडलं ताण लागली, म्हणलं चला या एरिओ पाणी प्यावा. पण तेवढ्या तू दिसला काय म्हणलं जीव देतोय काय?
हो, लय टेन्शन मध्ये आहे मी, काय सांगायचं आता तुम्हाला.
काय काय सांग ना.
हो, माझी बायको आहे ना, सारखी तिच्या बहिणीकडे जाऊन बसती.
हा, तुझी बायको बहिणीकडे जाऊन बसते.
तिच्या बहिणीकडं.
हा हा,
हा, मा साडू आहे ना, तिची लय वाईट नजर आहे.
तो साड्याची.
हा, मी तिला 17 वेळा सांगतोय, पण ही सारखी सारखी उठसूट त्याच्याच घरी जाऊन बसती.
हा का?
हा,
हा, मग घरचं बेटर येणार रे. काय तू एवढं टेन्शन घेतलंय? हा?
नवऱ्यापेक्षा तिला तिचा दाजी चांगला गोड लागतो काय? हा,
अरे तुमचे मेटर असे ना बाबा काय.
आता त्या साडूचं काय सांगायचं तुम्हाला, आता साऱ्या गावात त्याला इतके जण नाव होते आहे, त्याची नजर चांगली नाही.
हा ना?
तिला 17 वेळा सांगतोय मी, तिथं जायचं नाही, तिथं जायचं नाही, पण उठसूट नसते त्याच्याकच जाते. काल मी गेलो होतो साडूकडं जाब विचारायला, सारखं सारखं मा बायकोला तो काल बोलितोय.
बर. हा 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 हा.
आमच्या साडूचं मा झालं थोडंसं.
म्हणजे झालं का भांडणं?
हा,
हा, बरं झालं, भांडणंच व्हायला पाहिजे. हा हा
भांडणं झाले, मी आलो निघून. मग मी माझ्या घरी बी गेलो नाही आणि इकडे तिकडेच फिरू राहिले.
हा हा का?
हा,
आणि तुझ्या साडूचं नाव काय आहे?
मधू कुठे.
मधू कुठे?
हा हा
सायकडे जा. मग एकच नाव आहे काय तुमच्या दोघांचे?
हा, एकच आडनाव आहे.
साडू साडू म्हणलं.
हा, ते सायखेडच्या ना, मी सोमठाण्याचा.
सोमट्यानंच.
हा हा, बोला.
बरं मी काय आता मित्रा, ते तुझ्या नावची केस टाकेली.
हे काय करू राहिले तुम्ही?
सांगतो तुला, पळशील तू म्हणून मी गच्ची धरली.
हा, हे काय? मी काय आला पळू?
पळू नको, मी सांगू राहील तुला.
मी उभा आहे सरळ.
हा मग हात धर, चल हात धर.
हा हा, अहो हात धरायचं काय संबंध?
पळू आई कंप्लेंट द्यायला त्यांनी माझ्याकडे.
काय दिली? काय दिली?
हा ते तू मेवणी का लहानी, तिनं सांगितलं मा घरी येईल आता, बाथरूमला गेला मा दाजी आणि तसाच गेला फरार होऊन.
हा हा, मग यांच्या कटकटे ऐकत बसायचे का आपण?
तू किती म्हणून गेला त्यांच्याकडे?
सकाळी गेलो होतो साडूकडं, साडू नव्हता, संध्याकाळी आला तो.
हा हा
आता मेवणी मस्त म्हणत होते थांबा थांबा, मेवणीला आमचं काय मॅटर माहीत नाही.
हा
साडूचं आणि माझं चांगलं भांडण झालं जोरात.
असं.
मा त्या मेवणीला काय माहीत नाही. मग आता काय घरी कोण नाही मला माझ्या मागं, भाऊ नाही, बहीण नाही, आई नाही, वडील नाही.
हम्म. बर,
मग आलो मी निघून इकडं.
मग आता असा गणगणा येत होतो का?
आता मला आता घरी जायचीच इच्छा नाही.
बर मग आता तू, मी त्याला बोलून घेऊ का?
काला बोले त्या हो,
तो मेवणीला बोलून घेतो. लहान मेवणीला नाही नाचत नाही ना भाऊ, त्याने कंप्लेंट करेल.
काला बोले त्या, त्या मेवणीला काहीच माहीत नाही माझं.
आणि जर तुझ्या जीवाचं जर काही केलं असतं ना तर ते बाहेरच्या भावात गेले दोघे पण.
तुमचं सगळं बरोबर आहे.
हा.
मी तेच साडूला समजून सांगायला गेलतो का मा बायकोला आहे ना तुम्ही बोलत जाऊ नका सारखं सारखं घरी तुमच्या.
मग काय काम आहे त्याचं सुद्धा बोलायचं?
सांगा बरं तुम्ही आता.
हा म्हणजे आता असं याच्या निष्पन्न असं होऊ राहिलं का तो साडू आहे ना, तो बायको डोळा ठेवतोय आणि तो डोळा तो लहान मेवणी डोळा आहे.
हां बरोबर आहे. नाही हो, मी त्यातला नाही.
नाही रे म्हणजे लावण्या जोडील तावल्या
मा मा मेवणी असं काही वाईट डोळा नाही. मी का आलं मग एवढं समजून सांगायला जाईल साडूला? हा, मा बायको आहे ना, मा काहीच ऐकत नाही.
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 बर, त्याच्या लावण्या जोडी त्याला बोलून घेतो. हा फोन करतो लगेच त्याला.
हा चालेल, बोलून घ्या.
हां हॅलो, हां मधुकर कुठे आहे ना? हां सापडला साडू बरं का भाऊ, आंब्याच्या मळ्यात आहे ना पोपटरावच्या विहिरीवर या. हां लवकर या. केला फोन, येऊ राहिले.
येऊ राहिले ना?
हा.
आणि तुम्ही ते आले होय ना, चांगलं खसकवा त्यांना.
नाही खसका नाही, चांगलं आता खसकीत घाबरू नको.
चांगला जाव विचारावा. हा बायको असून दुसऱ्या बायको कस काय नजर ठेवू शकतो?
तेच ना.
बरं का नाही?
या पुढे या, इकडे या. काय रे, नवीनच केशी कडून राहिले हो.
अहो, काय सांगायचं आता तुम्हाला.
हा? तुझी बायको चांगली आहे का?
मग चांगली ना, देखणी बायको आहे.
दिसायला चांगली आहे तुझी बायको?
दिसायला चांगली ना.
भाई दिसले दिसले. आता कुठे जीवा जीव आला बाई या दाजींचं तर काय, पहिले जाऊन विचारिते. का हो दाजी कुठे होते तुम्ही? अहो तुम्हाला काही कळत का नाही?
काय झालं?
हा असं न सांगता कोणी जातं का बरं? काय झालं मला सांगायचं, मी तुम्हाला म्हणले होते ना 2-3 दिवस मुक्कामी थांबा. का हो, कुठे सापडले?
अरे पोरी तुला सांगतो, मी दिवसभर उन्हातानाचा चौकशी करीत करीत आलो, इतकी ताण लागली म्हणून या विहिरीवर आलो. म्हणलं विहिरीवर पाणी प्यावा, पण तिथं पाणी कायचं, पण हा भाऊ मस्त विहिरीत दगड टाकीत होता म्हणून म्हणलं हा जीव द्या.
दाजी अहो असे विचार नका करू.
मी म्हणलं हा का जीव देतो काय, मग त्याची विचारपूस केली कोडला काय, मग तो म्हणा मी शरद कुठे सोमठाण्याचा आहे. अरे म्हटलं मग बरोबर आहे हाच आहे. मग तेव्हा त्याला त्याला विहिरीपासून बाजूला घेतलं, मग तेव्हा तुम्हाला फोन केला मी.
हा तुम्ही हे मला बोलले तुला बोलावलं म्हणे, तो दाजी सापडला म्हणून मी घाई घाई आले.
तो नवरा कुठे बोललो का जास्त? कुठे तो नवरा?
ते जेवण करू राहिले.
हा त्याला पहिला बोललो की
ते त्यांनीच मला पाठवलं.
त्याने सगळा वाद लावेला.
म्हणजे
हो तुम्ही बरं का, तुम्ही तुमच्या पद्धतीने ना समजून सांगा.
विचारू की. हा हा बर बर.
मी इकडं बसतो, मला काय बोलायची इच्छा नाही.
हा बस इकडं.
दाजी झालं काय तुम्हाला?
अरे बरे इकडे पुढे.
काय हो दाजी?
तो नवरा का बरं नाही आणला तो?
अहो मानावर सांगितलं ना जेवण करीत होते.
बर तो नवरा का बरं त्याच्या बायकोला त्रास देतो का? त्रास देतो हा?
दाजी ताई कधी?
मला काय विचारू नको.
त्याला सगळं सांगितलं हकीकत.
अहो पण मला माहीतच नाही त्या गोष्टी.
तुला माहिती नाही म्हणजे?
नाही पण मानावर असा कधी विचार नाही करणार हो.
अगं तुझ्या नवऱ्याचा मा बायको डोळा आहे.
काय?
हा ऐक.
हा तो नवऱ्याचं मा घरी यायचं काय काम आहे 17 वेळा? आणि मी जरा कधीच्या नव्वद तुझ्या घरी आलो तर तुझा नवरा म्हणतो मा घरी यायचं तुझं काय काम आहे?
अहो दाजी तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, त्यांना मी पाठवत राहते सामान घेऊन.
का आला?
जात आईला काय कमी पडलं तर मी इकून आता माझ्या कशी शेती यांच्या कशी शेती नाही, डाळी साळी कांदे बिंदे नाही का म्हणून मीच पाठविते.
दर 8 दिवसाला.
हा अहो ते तर नाही नाहीच म्हणत्या, पण आता मला कसं घरदार सोडून जाता येत नाही ना, ते दादे माणसं जाऊन पटकन येईन म्हणून मी पाठवते.
का रे?
अहो मी कधीच्या नव्वद गेलो तर साडू म्हणतो माझा मा दारात उभं नाही राहायचं. हे पटत का?
अहो दाजी तुम्ही संशय घेता म्हणून ते अशा बोलले असन.
कधी संशय घेतो मी? दिवसभर काम करतो, संध्याकाळी घरी येतो. हा
मला नव्हतं माहिती तुमच्या मनामध्ये मानावराबद्दल असं होतं म्हणून मी तुम्हाला लय मानित होते.
नाही नाही, तुझा नवरा चांगला नाही, लय वाईट नजरेचा आहे.
म्हणजे मी तुमच्यासाठी एवढी मरमर केली, दिवसभर फिरले, म्हणजे तरी मानावरा चुकीचा. मानावरा म्हणत होता जाऊ नको.
माझ्या बायकोच्या आहे ना मोबाईलमध्ये हिच्या नवऱ्याचे सगळे व्हॉट्सअपला चॅटिंग आहे.
चॅटिंग?
हां, काय काय बोलणं चालतं ना ते सगळं त्याचे मी स्क्रीनशॉट काढून ठेवले. त्याच्यावरून मला कळालं का तो नवरा एवढा वाईट आहे. आलं लक्षात?
मी कधी ना विचार सुद्धा केला नव्हता स्वप्नात मानावरा असा निघल म्हणून.
पुरे मग तुला तुला मोबाईल चेक नाही करता आला का?
अहो मी कधी संशयच घेतला नाही.
तो नवऱ्याचा मोबाईल चेक नाही करता आला तुला?
मी कधी घेतच नाही त्यांचा मोबाईल.
का बरं घेत नाही?
मी म्हणते मानावर एवढा चांगला आहे, मी काला उगीच असं काही बी घरात भांडणं करायचे म्हणून.
मग आता हे का आता हे तुमच्या नातेवाईकामध्ये कसं झालं पाहिलं ना?
दाजी चला तुम्ही घरी.
साडा साडा मध्ये कुठं ए मी काय येतोय बरं ते तेवढे माझे पैसे दे ना आता.
घरी चला पहिले, आता त्यांना विचारू आपण. पैसे? काचे पैसे?
4000.
मी बोलले होते तुम्हाला?
कोण बोलले म्हणजे?
ते बोलले होते ना, मग तुम्ही त्यांच्याकडून घ्या.
तो नवरा बोलला होता. मग तू कशी काय तो दाजीक लगेच?
मग दाजी म्हणून आले मी.
मग पैसे घेऊन ये पहिले.
चला त्यांच्याकडे तुम्ही तुमचे पैसे घ्या. चला दाजी, मी ना आता सोक्ष मोक्षच लावून टाकते. चला.
चला हवालदार साहेब.
चला चला चल चल.
मला माहित नव्हता हा माणूस एवढा गोगल गाय पोटात पाय म्हणून.
मला गेल्या गेल्या पैसे पाहिजे हा. हा
लय आतल्या गाठीच इड.
तुमच्या पैशाचं जाऊ द्या, पहिलं आमचं मिटून टाका.
तुमचं भेटलं ना आता तुमचं काय राहिले?
तुम्ही त्या साडूला खासवा थोडंसं.
मी तुम्हाला 10,000 देईन, पण या माणसाचा पहिले तुम्ही पुरा करा आता.
हा. बर.
चला तुम्ही.
तो नवऱ्याला ना आता डायरेक्ट टायरमध्ये घालतो, असा चोप देतो ना. हा परत जाण्यात राहील पाहिजे त्याला.
का परत काय बाईच्या नादी लागन, ते बी घरातल्या घरात.
हा परत काय बायच. हा हा पाहिले ना.
लाज नाही सोडल्या हो या माणसाने कुठं.
नाही नाही त्याला करतोच मी बरोबर. चला आता.